श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना जो भक्त मनापासून मनोभावे भक्ती करत असतो ना, मग त्याला जशी जमेल त्या पद्धतीने भरपूर भक्ती करावी. तासन तास स्वामींच्या समोर बसून स्वामींचं नामस्मरण किंवा स्वामींचं जे ग्रंथ आहे त्यांचं पारायण करावं किंवा जास्त कोणत्याही प्रकारचं कर्म न करता फक्त भक्ती करत राहावं असं कधीच स्वामी म्हणत नाहीत. स्वामी म्हणतात की सर्वात प्रथम तुमचे कर्म करा, कर्म प्रामाणिकपणे करा आणि कष्टाने करा आणि त्यानंतर जेवढा वेळ तुम्हाला भेटेल, मग तुम्हाला जेवढा वेळ भेटेल त्यातून तुम्ही मनापासून मनोभावे स्वामींचं नामस्मरण करा, भक्ती करा, जे तुम्हाला जमेल त्या पद्धतीने सेवा करा. परंतु सेवा करत असताना थोडी जरी केली परंतु मनापासून मनोभावे जर सेवा केली तर लगेचच स्वामींजवळ सेवा पोचत असते. आणि आपले स्वामी तर प्रत्येकाला माहीत आहे की स्वतःकडे कधीच कोणत्याच भक्ताचे काहीच ठेवत नाहीत. योग्य वेळ आली की आपल्या भक्तांना खूप काही देऊन जात असतात. कधी कधी एखाद्या भक्ताने कल्पनासुद्धा केलेली नसते इतकं स्वामी आपल्या भक्तांना देऊन जात असतात. त्याचबरोबर स्वामींसाठी महत्त्वाचं म्हणजे एक जो भोळ्या मनाने सेवा करतो, जो मनापासून निस्वार्थ भावनेने सेवा करतो ना, त्याची भक्ती तर लवकरच स्वामींजवळ पोहोचते आणि स्वामी त्या भक्तांना सुंदर सुंदर अनुभव देखील देत असतात. आणि स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर प्रत्येकालाच अनुभव हे येतच असतात. फरक मात्र एवढा असतो की काही भक्तांना पटकन अनुभव येतात तर काही भक्तांना अनुभव यायला उशीर लागतो, परंतु अनुभव मात्र 100% प्रत्येक भक्तांना स्वामी देतच असतात. आणि अनुभव दिल्यानंतर मात्र स्वामींचाच तो भक्त होऊन जातो. तर आणि खरोखरच खूप सुंदर सुंदर स्वामी अनुभव देतात. आजचा अनुभव देखील तेवढा सुंदर आणि गोड आहे. आजचा अनुभव सुंदर अशा एका स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या रत्नागिरी येथील आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही स्वामींनी अनुभव दिलेले आहेत, चला तर मग जाणून घेऊया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला.
तो आपला पण अनुभव सांगूया म्हटलं ताईना, म्हणून मी तुम्हाला फोन केला.
<laughs>
मी आता एप्रिलच्या 10 तारीखला ना मी पारायण केलेलं स्वामी चरित्राचं गावी केलेलं.
नाव नाव सांगायचंय का ताई तुम्हाला?
नाव नाही सांगत, नाव नाही सांगत.
बरं, जिल्हा तालुका काय सांगायचंय का?
तो लांजा रत्नागिरी.
रत्नागिरी. अच्छा. हा, कसे आला स्वामींच्या सेवेमध्ये तुम्ही?
हां. मी स्वामींच्या सेवेमध्ये म्हणजे आता मला 3 वर्ष झाली, 3 वर्ष होतील. मी म्हणजे मला कोणी सांगितलं नाही, काय नाही, काय नाही. माझ्याकडे अगोदर छोटा मोबाईल होता, नंतर माझ्याकडे मोठा मोबाईल मला मुलांनी घेतला.
हां हां हां.
तर मग ते मला काय सेव्ह वगैरे करता येत नाही याच्यामध्ये काय, तर मला असं सेव्ह वगैरे नंबर वगैरे सगळे मुलांनी करून दिले, सुनानी वगैरे.
हां हां.
आणि मी ते ॲक्च्युली चॅनल तर स्वामी ओम चॅनल वगैरे असे ते बघत गेली, तेव्हा मला ते स्वामींचं काय करायचं कसं करायचं हे मला म्हणजे मोबाईलमधूनच कळालं, मला कोणी सांगितलेलं नाही, काहीच नाही.
अरे वा, म्हणजे आपोआपच ओढ लागत गेली.
हां, आपोआप ओढ लागत गेली. आणि अगोदर आम्ही म्हणजे जेव्हा आम्ही इकडे आलो तेव्हा मी मठामध्ये वगैरे जायची अशी, पण मठामध्ये जायची तर कसं आरती असायची ना संध्याकाळची, मग तो एवढा वेळ उभं नाही राहायला होतं, म्हणून मी आणि माझी मैत्रीण आम्ही 5 वाजताच दोघी जणी जायचो, कारण आरतीला उभं राहायला लागेल ना, मग एवढा वेळ उभं नाही राहता येणार म्हणून मग आम्ही 5 वाजता जायचो आणि यायचो आरतीला.
हो हो हो. हां. हां. हां हां. हां. हां हां. आरतीला नव्हता थांबत का?
हां, हो, आरतीला. मग असं काय हे नव्हतं झालेलं बा स्वामींचं वेड वगैरे काय काहीच नाही, फक्त आम्ही मठ झाला म्हणून मठामध्ये जायचो आम्ही एवढंच.
हां हां. मग तिथे गेल्यानंतर तुम्हाला खूप छान वाटत असेल ना?
हो, मठामध्ये गेल्यावर आम्ही काय नमस्कार वगैरे करायचो, थोडा वेळ बसायचो. असं तेव्हा काय तारक मंत्र हे ते म्हणजे असं काहीच माहिती नव्हतं.
हां हां हां.
आणि नंतर जेव्हा आता मोबाईल आला ना तेव्हाच हे समजलं. मग ते सगळ्यांचे अनुभव वगैरे बघते ना, ते आता स्वामी ओम परत ते कल्याणच्या ताई वगैरे आहेत, त्यांचा अनुभव वगैरे बघते ना, तेव्हा मी आपोआप ते स्वामींनी मला ह्याच्यामध्ये हेच करून घेतलं असं.
हां हां. हां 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 हां. घेतात घेतात. आणि कसं आहे ताई, एकदा स्वामींची इच्छा झाली ना, आपण आपल्या मनाने नाही, स्वामींच्या इच्छेने येत असतो सेवेमध्ये ताई.
हां, ते तर मग ते आता मला 4 वर्ष झाले ना, मग ते मला वेळ मिळाला की लगेच हे तुमचे सगळ्यांचे चॅनल बघणार, काय स्वामी सांगतात, काय संदेश पाठवतात, मग सांगणार ना हा संदेश तुझ्यासाठीच आहे, हे असंच आहे, तसंच आहे, म्हणजे सगळं असं म्हणजे जो माझ्या मनात असेल ना तेव्हा तो मला संदेश दिसतो.
<laughs> अरे वा.
आणि त्याच्यावर माझं निरीक्षण होतं.
<chuckles>
म्हणजे असं थोडंफार आमच्या गावाला पण असं जमिनीवरून वगैरे चाललंय ना, तेव्हा पण ते त्याच्यामध्ये पण ते सांगतात तुझा शत्रू तुझ्यापर्यंत येईल, आहे ते तुझंच आहे बाळा, तुलाच मिळणार आहे, म्हणजे असं.
हां हां. हां हां. अरे वा. हां हां हां.
हो, असं. तर मी आता एप्रिलच्या ना 10 तारीखला मी स्वामी चरित्रातून सारामृत केलेलं, पारायण केलेलं,
किती दिवसाचं केलं होतं पारायण?
7 दिवसाचं केलेलं.
हां हां हां.
तर मी पहिल्यांदाच केलं हा, म्हणजे कोण माझी मुलगी करते, सून करते, पण मी काय केलेलं नाही. मी म्हटलं जाऊन द्या, मला पण करायचं आहे, सगळी करतात ना, मला पण करायचं असं.
अरे वा.
पण म्हटलं आता इकडे मुंबईला केलं तर म्हटलं या लोकांचे सकाळचे नाश्ते हे ते, मुलं लहान अशी मग, आणि गावाला कशी मी एकटीच होती आता गेलेली.
हां. हां
मग आपण एप्रिलमध्ये करायचं. गावाला करायचं तर कसं ती भीती वाटते ना हो, म्हणजे मोठा आमचा गाव आहे, कोणाचं सुतक आलं, कोणाचं सुवेर आला, हे आलं ते आलं ते पण. पण मी स्वामींवर सगळं सोडलं आणि म्हटलं स्वामी मी आता आजपासून म्हटलं मी गुरुवारपासून मी पारायण करणार. मी आमच्या घरी एक बाई आहे ती भाडोत्री वगैरे ठेवली, तिला म्हटलं मी असं असं पारायण करणार आहे. तर ती पण आहे स्वामी होती, ती बोलली कर तुला, मी आहे म्हणाली. म्हणजे कोण आलं वगैरे तर आता दरवाजावर मग आपण कसं उठता पण येत नाही ना आपल्याला.
हो ना, हो ना, हो ना.
हो, तर ती बोलली तू बस वहिनी मी बघते.
हां, हां.
तर झालं. मग पहिल्याच दिवशी असं मी देवपूजा वगैरे केली. आता गावाला कसं ते कुळगत वगैरे असते ना, त्याची पण पूजा करायची असते ना.
हां, हां, हां.
ते सगळं घर संपूर्ण पुसून वगैरे घेतलं, कुळगतीची पूजा केली, नंतर स्वामींचं हे मांडलं, सगळं व्यवस्थित केलं, संकल्प केला आणि मी पोथी वाचायला बसली असं.
हां. हां.
तर आपण कसं असं इकडून इकडून असं जातो बघा, आपल्याला कसं असं सावट दिसतं असं जातो तर, तसं मी बसली आणि अशी आमची एक रूम आहे दुसरी, त्या खोलीमध्ये ना असं कोणतरी गेलं असं.
हां. हां, हां, हां. अरे बापरे! हां, हां.
तर मी समजली, कारण गावाला कसा पुढचा दरवाजा असतो तो उघडाच असतो ना.
हो ना, हो ना.
मग ते मी अशी बसली तर मी समजली, म्हटलं हे स्वामीच आले मी म्हटलं.
हां. हां.
आणि नंतर ते झालं दुसऱ्या दिवशी, नाही तिसऱ्या दिवशी ना मी अशी 3 वाजता संध्याकाळी उठली तर मला ना दरवाजातच आमच्या साप दिसला.
हां. अरे बापरे! हां, हां. अरे वाह!
हां हां, ते झालं.
हं.
चौथ्या दिवशी माझी सासू सासरे, म्हणजे मी सासऱ्यांना कधी आयुष्यात बघितलेलेच नाहीत माझ्या, म्हणजे माझं लग्न झाल्यास आता 40-45 वर्ष झाली ना, तर सासऱ्यांना कधी बघितलेलेच नाही.
का? हां, हां. का तुमच्या लग्नाच्या अगोदरच वारले का ते?
सासूला हो, अगोदरच वारले ते.
हां, हां, हां.
मग सासूला बघितलेली पण सासऱ्यांना नाही बघितलं. ती दोघंही आलेली, सासू पण आणि सासरे पण.
अरे बापरे! अरे वाह!
हां, आणि मला तिच्या गळ्यातली माळ काढून देत होती. मला म्हणते ही माळ माझी तुटली, असं स्वप्नात म्हणते माळ तुटले. तर मी म्हटलं मी काय करू, तुझ्या मुलाला सांग ना, मी अशी माझ्या मनात सांगते.
हां, हां. हां, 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 हां.
मी म्हटलं त्यांना सांगते. झालं. नंतर 5व्या की 6व्या दिवशी ना माझी बहीण, म्हणजे मी माझ्या बहिणीकडे गेलेली, माझ्या बहिणीची सून रांगोळी काढते, तिची मुलगी तिथे बसलेली, ती माझी बहीण पण स्वामी सेवेकरी होती, आता नाही आहे ती, तिनेच आम्हाला हे केलं असं जास्त.
हां. हां, हां, हां. हां. हां.
आणि मी गेली तर मेवणे पण होते माझे, मेवणे पण वारली, बहीण पण वारली, मेवणे पण होते. म्हणजे जसे ते कपडे घालायचे ना त्याच कपड्यांवर मला मेवणे दिसले. माझ्या हातातली पिशवी घेतली मेवण्यानी आणि बहीण अशी आतमध्ये किचनमध्ये पुसत होती, अशी साडी वगैरे आपण कशी पुसताना वरती करून घेतो ना तशी करून घेतलेली, हा उलटी करून, आणि ती पुसत होती.
अरे! हां, हां, हां. हां, हां. गुडघ्यापर्यंत. हां.
पण ती दोघंही माझ्याबरोबर काहीच बोलली नाहीत, माझी बहीण पण नाही आणि मेवणे पण नाही.
हां, हां.
आणि नंतर 7व्या दिवशी हे होतं ना, मग आमच्या गावाला अशा म्हाताऱ्या बायका आहेत ना, मी म्हटलं आता कशाला आपण म्हणजे त्यांनाच बोलवूया म्हटलं.
हां, हां, हां.
मग मी त्या 6-7 जणी होत्या ना, मग त्यांनाच बोलवलं त्या बायकांना आणि एक उपासमारी सुवासीन ठेवली. मग ते झालं आणि मग त्या आमच्या घरात ती आणि मी, आम्ही दोघी पण जेवण वगैरे करायला लागलो.
हां, हां.
जेवण करताना अहो आमच्या घरी पण मांजर आहे ते, अहो एवढं मांजर ओरडत होतं ना, एवढं म्याव म्याव म्याव.
हां.
मी म्हणते हिला काय झालं त्यांना, आणि आपल्याला त्यावेळेला असं कळत नाही मॅडम
हो, हो, हो.
एवढं. मी तिला म्हणते अगं काय झालं हिला, काय झालं, तू तिला बघ ना बघ ना, तर तरी पण ती ओरडत होती. मग ती म्हणली वय मी घेऊन जाते तिला, दूध वगैरे देते, भात पण घालते. तर ती गेली तरी पण ते मांजर ना आमच्याच इथे रूममध्ये म्याव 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 म्याव. मी म्हटलं असं काय करते, तरी पण मला कळलं नाही की मी पारायण करते, आज उद्यापन आहे, मांजर आहे. नंतर मी म्हणते स्वामी माझं काही चुकलं का, अशी मी बोलली.
हां, हां, हां. हां, हां.
तेव्हा ते मांजर आपणच गप्प राहिलं ओरडायचं.
अरे बापरे!
हां.
हां, हां.
आणि पण मला एवढी बुद्धी नाही झाली की मी तिला दूध वगैरे तरी द्यायचं, म्हणजे आता एवढी ओरडत होती, हा तर दूध तरी मी द्यायचं, हे मला समजलं नाही.
हां, ते
ते एक माझ्या मनाला हे लागून राहिली
हां, हां, हां.
असं, म्हणजे मी तिला दूध पण नाही दिलं असं.
म्हणजे एवढी ओरडत होती तुम्ही नाही तिला काय खायला दिलं?
मला ते कळलंच नाही.
हां, हां.
म्हणजे ती एवढी ओरडत होती ना तर विचारू नका, म्हणजे जवळजवळ 10 मिनिटं तरी ती ओरडत होती.
अरे बाप!
आणि अशी कधीच नाही, आता मी 3 महिने गावी होती ना, पण ती अशी कधीच ओरडत नव्हती.
हां, हां, हां.
पण ते हे मला काही कळलं नाही, म्हणून मी म्हणलं तुमचा मांजराचा अनुभव ऐकला, बघितला, कुत्र्याचा पण ऐकला नंतर, पण मला असं वाटलं की आपलाही अनुभव सांगावा ताईंना.
हां, हां. नाही ते पण कदाचित तुम्हाला मागत असेल ना, की तुम्ही एवढं उद्यापन करताय मग मी उपाशी आहे म्हणून.
हा हे असं असेल. नंतर मी म्हणजे पोळ्यांचा वगैरे नैवेद्य केलेला, सगळं केलेलं असं, म्हणजे त्या बायकांना जेवायला वगैरे बोलवलं, सुवासिनी ठेवली, तिची ओटी वगैरे भरली, सगळं केलं.
हां.
फक्त आम्ही जेवण करायला दोघी जेव्हा सुरुवात केली ना तेव्हा ते एवढं ओरडलं, एवढं ओरडलं ना, म्हणजे 10 मिनिटं तर ते ओरडतच होतो.
हां, हां. हां, हां, हां. <chuckles>
म्याव म्याव. आता मांजर कसं ओरडतं माहिती आहे ना तुम्हाला.
हो, हो ना. आमच्यात आहेत की ओ ताई. <chuckles>
नंतर ती तिकडे गेली घरी, म्हणजे एकच घर आहे आमचं, ती तिच्या रूममध्ये गेली, मी इकडे आली. मी म्हटलं अरे हे कुठे आहे, तर ती पण आमच्या इथे. नंतर आली, मी म्हटलं स्वामी माझं काही चुकलं का, अशी मी बोलली.
हां, हां, हां.
तिला ती शांत झाली. पण तरीही मला बुद्धी नाही की तिला काहीतरी आपण घालायचं खायला असं, हे एवढं नाही, म्हणजे माझ्याकडून चुकलं, मी स्वामी नाही माझं चुकलं म्हणून.
हं, हं. हां.
आणि परत डिसेंबरला मी गावी गेलेली ना, असं संध्याकाळची वेळ होती, घरी आमच्या कोण नव्हतं, आमच्या घरी होती ना ती अशी बाहेर गेलेली कुठेतरी, घरी कोण नव्हतं, मी एकटीच होती.
हां, हां. हां. हां.
आणि एक काळा कुत्रा आला आमच्या असं गेट आहे, तो कुत्रा ना असं आतमध्ये आला आणि आमच्या घरी मागच्या दरवाज्यातून ना घरात यायला बघत होता.
हां. हां.
तेव्हाही मला काही कळलं नाही. तर मी ना घाबरली एकदम. मी बिस्किट दरवाजा बंद केला, आतमध्ये आली, बिस्किट घेतलं, बिस्किट घातलं, तरी पण नाही. तो एकदम पायथनीवरून आतमध्ये यायला बघत होता. तरी मी म्हटलं आतमध्ये नाही घेतला त्याला, म्हटलं मी एकटीच आहे घरात आणि ह्याला आतमध्ये कसा घेऊ ना, आणि आजूबाजूला घर कोण, तेव्हा आतमध्ये मी घेतला नाही त्याला.
हां. <chuckles> हो ना, हो ना.
आणि पण तो एवढा हे करत होता, इकडून तिकडून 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 फिरत होता असा घरात आतमध्ये यायला.
हां, हां, हां.
पण मी आतमध्ये घेत,
दत्तगुरूंचं आहे ना. एक स्वामींचं रूप पण मानलं जातं ना हो ताई कुत्र्यांना पण.
हो हो, मी आतमध्ये मी बिस्किट घातलं. आणि त्या दिवशी काय चपाती वगैरे भाकरी वगैरे म्हणजे जेवण काहीच नव्हतं.
हां, हां.
तर मी त्या रात्री एकटा असल्यावर कोण करतं ना, रात्रीचं होतं तेच खाल्लं मी.
हां, हां, हां.
तर मग ते असं मी काहीच नाही. आणि तो एवढा आतमध्ये यायला बघत होता ना, तर मी काही घेतलं नाही. नंतर मी शेवटला बिस्किट असं फेकलं आणि दरवाजा बंद करून घेतला. आणि थोड्या वेळाने बघते तर तो कुत्रा आत्तापर्यंत मला कुठेही दिसलेला नाही गावाला.
अरे वाह! म्हणजे ते आले होते तुमच्या घरात यायची त्यांची इच्छा होती.
हां.
नाही असू द्या त्याला काय नसतं ताई. खूप छान अनुभव दिले स्वामींनी तुम्हाला ताई.
पण हे मग असं मला का दोन वेळा, पण मी म्हटलं आत्ता जरी मला असं काही संकेत आला ना, आणि मी आता गावाला पण जाते ना, आता मी स्वामी चरित्र सारामृता एक अध्याय वाचते सकाळचा, आणि संध्याकाळी गुरुचरित्राचे 2 अध्याय वाचते, 18वा आणि 14वा.
हां. हां, हां.
एक माळ जप करते आणि 3 वेळा तारक मंत्र म्हणते, सकाळी 3 वेळा तारक मंत्र बोलते मी.
हां. हां, हां. अरे वाह!
पण हां, पण गावाला असं गेलं ना की मला असं दरवाजा उघडा असला ना की असं म्हणजे माणूस कोणतरी असं गेलेलं ह्याचा भास होतो इथे पण असं म्हणजे खूप असं
हां, हां, हां. म्हणजे ते येतात ना हो, काही ना काहीतरी स्वामी संकेत देतात ना हो.
देतात देतात. हो हो. आम्हाला पण आता मागे 2023ला माझ्या मुलीचं लग्न आलं ना, तेव्हा पण असं खूप म्हणजे असे अनुभव आम्हाला, म्हणजे गाडी आमची 15 दिवस गॅरेजला ठेवलेली होती कारण लग्नाला जायचं म्हणून, तर तेव्हा पण स्वामींनी म्हणजे गाडीच चालू नाही झाली त्यावेळेला.
हां, हां. हां. मग काय झालं होतं का तिला?
मला माहिती आहे बॅग.
काही झालेलं असं काहीच नाही.
हां, हां. मग अचानकच बंद पडली का?
हो, म्हणजे आम्ही आता रात्री घेऊन जाणार ना, सामान घेऊन ठेवणार, बस भांडीच जा, सामान आता गाडीमध्ये नेऊन ठेवणार ना जायचं तर.
हां, हां. हां, हां.
तर मग काय झालं, मुलगा गेला मोठा आणि सामान आतमध्ये गाडीमध्ये नेऊन ठेवला आणि मला चालू करतो तर गाडी चालू व्हायला तयार नाही.
हां, हां, हां. अरे बापरे! मग?
म्हणजे झालीच नाही चालू. शेवटला मी ओला केला आणि तिचं म्हणजे असं पहिलं हे झालेलं होतं, नंतर आम्ही कोर्ट मॅरेज केलं होतं तिथं
हां, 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 हां.
असं. मग ते पुण्याला त्यांच्याकडे दुसऱ्या दिवशी पूजा वगैरे होती म्हणून आम्हाला जायचं होतं, त्याच दिवशी आम्ही जाणार होतो म्हणजे कोर्ट मॅरेज करून तिकडे जाणार होतो, पण ते गाडीच चालू नाही झाली.
हं. हां, हां.
दुसऱ्या मुलाची गाडी आहे ना, ती पण आता तिकडे एवढ्या लांब जायचं ना म्हणून त्याने पण म्हणजे सर्व्हिसिंगला वगैरे टाकलेली, तर त्याची गाडी झालीच नाही तिकडे सर्व्हिसिंगला दिलेली ती.
हां, हां, हां.
तर त्यांनी तो फोन करतोय गाडी, तर तो म्हणाला नाही साहेब उद्या येऊन घेऊन जा गाडी. म्हणून तो दुसऱ्या दिवशी गेला तर तिथे पण गॅरेजमध्ये पण त्याची गाडी चालू आहे. मग शेवटला तोही ओला करून गेला मुलगा.
हो हा.
पण आणि नंतर आम्हाला समजलं की म्हणजे एवढं ट्रॉफिक झालेलं ना तिकडे, खूप दरड कोसळलेली हायवेवर तिकडे आणि एवढ्या गाड्या थांबलेल्या आणि आमच्याकडे लहान लहान मुलं होती.
हां. हां.
म्हणजे तो एक मोठा संकेत आहे आमच्यासाठी त्यावेळेचा.
हो ना, हो ना, हो ना. तसंच असतं ना हो ताई, स्वामींच्या सेवेमध्ये आले
आणि एवढा पाऊस होता ना त्या दिवशी, काय विचारू नका.
काय?
26 जुलैला 2023ला.
हां, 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 हां.
त्याच्या खूप म्हणजे स्वामी असं आता लोकांना कसे प्रत्यक्ष देतात ना, मला तसं प्रत्यक्ष नाही, असं म्हणजे असं मागून कसं आपण मागून एखादं हे करतो तसं, पण मला खूप हे आलेलं आहे.
हं, हं, हं. हां, हां. नाही, खूप सुंदर सुंदर अनुभव दिलेत स्वामींनी तुम्हाला ताई.
हो हो हो.
आणि एकदा अनुभव यायला लागले ना की स्वामी मग प्रत्येक वेळी बरोबर राहतात आणि आपल्या भक्तांना अनुभव देतच राहतात ताई.
देत राहतात.
हं.
मग मला कसं म्हणजे मला वेळ नव्हतं स्वामींचं हे काय, मी आपल्या मठामध्ये जायची, पण आपलं गुरुवारी जायचं म्हणून जायचं, नमस्कार करायचा, काहीतरी स्वामींना खडीसाखर घेऊन यायचं, आरतीला उभं नाही राहायचं म्हणून उभं नाही राहायला यायचं म्हणून घरी यायचं मी आणि माझी मैत्रीण, एवढंच.
हां.
आणि नंतर मग मोबाईल जेव्हा हातात आला तेव्हा त्यांनी मला आपणच त्याच्यामध्ये आणलं.
हां, हां. तीच निस्वार्थ सेवा आहे ना हो ताई. काहीतरी पाहिजे म्हणून जाण्यापेक्षा ही खूप छान सेवा आहे ना.
हां. हो
हां, चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहे, शेअर करते मी.
हो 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 चालेल.
चला, श्री स्वामी समर्थ.
हो हो चालेल चालेल ताई.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी आपल्या भक्तांकडून सेवा तर करून घेतात, जेवढी पाहिजे तेवढी सेवा करून घेतात, अनुभव देखील सुंदर सुंदर देत असतात आणि आपल्या भक्तांना नेहमी काही ना काही प्रचिती ही नक्कीच दाखवत असतात. तर खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता, मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा एक अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे.
त्यामुळे स्वामींचं कार्य संपलेलं आहे आणि स्वामींची सेवेकरी वाढवण्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा जो अनुभव आहे तो तुम्ही पुढे सांगायचा आहे आणि त्यामुळे स्वामींची सेवेकरी वाढत जातील आणि प्रत्येकावर स्वामींची कृपा ही नेहमीच होत राहील. कारण स्वामींचे जेवढे अनुभव शेअर होतील तेवढाच लोकांना स्वामींची काय अनुभव आहेत, स्वामी कशा प्रकारे भक्तांना आपल्या तारून नेतात हा विश्वास वाढत जाईल आणि स्वामी सेवेकरी देखील वाढतील आणि त्यामुळे स्वामींचे भक्त देखील वाढत जातील आणि प्रत्येकावर स्वामींची कृपा ही नक्कीच होत राहील. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही नियम अटींची गरज नाही. तुम्ही काम करत करत, प्रवास करत करत सुद्धा स्वामींचं नामस्मरण हे नेहमी करू शकता. त्यामुळे तुम्हाला जेव्हा जेव्हा तुमच्या लक्षात येईल तेव्हा तेव्हा तुम्ही नामस्मरण नेहमी चालू ठेवायचं आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.